नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM kisan सन्मान निधीचा जो काही 19वा हप्ता होता तो 24 फेब्रुवारी 2025 रोजी बिहार येथील भागलपूरमधून आपल्या पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सर्व जे काही लाभार्थी शेतकरी होते त्यांना वितरित करण्यात आलेला आहे. तर भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना याचा जो लाभ आहे तो मिळाला आहे, त्यांच्या बँक खात्यावरती ती रक्कम जमा झाली आहे. परंतु मित्रांनो, असे बरेचसे शेतकरी आहेत त्यांना PM kisan सन्मान निधीचा 19वा हप्ता अजून मिळाला नाही आहे. तर मित्रांनो, तो हप्ता का मिळाला नाही याचं कारण शोधण्याचा मी प्रयत्न केला, त्याच्यामध्ये मला महत्त्वाचे तीन कारणं दिसून आले. तर ती कारणं कोणती आहेत आणि त्याच्यावरती आता उपाय काय करायचा आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो. जर तुम्ही ती तीन कारणं क्लिअर केली तर तुम्हाला PM kisan सन्मान निधीचा जो 19वा हप्ता आहे तो तुमच्या खात्यावरती जमा होऊन जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्व काही कारणं आणि त्यांच्यावरती काय काय उपाय करायचे ते मी या व्हिडिओमध्ये सांगितले. व्हिडिओला सुरू करण्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, PM kisan सन्मान निधीचा 19वा हप्ता जर का तुम्हाला मिळाला नसेल तर त्याची कोणकोणती कारणं असू शकतात त्याविषयी आता आपण बोलणार आहोत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिलं जे काही कारण आहे ते म्हणजे Dbt link खाते. तर Dbt म्हणजे काय ते आधी समजून घेऊयात. Dbt म्हणजे डायरेक्ट टू बँक ट्रान्सफर. जर तुमचं जे काही बँक अकाउंट आहे, बँक खातं आहे, ते जर तुमच्या आधार कार्डशी लिंक नसेल तर तुम्हाला जे काही सरकारी योजना असतात त्यांचा लाभ तुमच्या डायरेक्ट खात्यावरती येणार नाही. डायरेक्ट टू बँक ट्रान्सफर याचा अर्थ असा आहे मित्रांनो, जे काही तुमच्या आधार कार्डशी तुमचं जे बँक खातं असतं ते जर लिंक असेल तर तुमच्या खात्यावरती डायरेक्ट पैसे जमा होतात. जर तुमचं Dbt active नसेल तर तुम्हाला PM kisan सन्मान निधीचा 19वा हप्ता मिळणार नाही. तर त्यासाठी काय करायचं आहे ते आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे की Dbt आपले खाते Dbt link आहे किंवा नाही ते कसं चेक करायचं, जर नसेल तर त्यावरती काय उपाय करायचे ते सुद्धा मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला जे काही PM kisan सन्मान निधीचे 19वा हप्ता आहे जो तुमचा राहून गेला आहे तो त्वरित मिळून जाईल. आता याच्यामध्ये मुद्दा येतो मित्रांनो, दुसरा पॉईंट आहे तुमचं Farmer ID card. जर मित्रांनो तुम्ही ॲग्रीस्टॅकवर तुमची नोंदणी केली नसेल, तुमचं Farmer ID card काढले नसेल, जे काही तुमचं शेतकरी ओळखपत्र आहे ते जर तुम्ही काढलं नसेल तर तुम्हाला PM kisan सन्मान निधीचा 19 हप्ता मिळणार नाही. कारण की मित्रांनो, 1 जानेवारी 2025 नंतर ज्या ज्या शेतकऱ्यांनी PM kisan सन्मान निधीसाठी अप्लाय केलं होतं त्या सर्वांना ॲग्रीस्टॅकवर जाऊन आपली फार्मर नोंदणी करणं बंधनकारक करण्यात आलं होतं. ज्या शेतकऱ्यांनी आपलं Farmer ID card काढलं नाही, ज्या शेतकऱ्यांनी आपलं ॲग्रीस्टॅकवर नोंदणी केली नाही त्या सर्वांचा जो काही PM kisan सन्मान निधीचा 19 हप्ता आहे तो थांबवण्यात आलेला आहे. जर त्यांनी तो काढून घेतला, ॲग्रीस्टॅकवर नोंदणी करून घेतली तर तुम्हाला जो काही PM kisan सन्मान निधीचा 19 हप्ता आहे तो त्वरित मिळून जाईल. तर हे होतं मित्रांनो दुसरं कारण.
आता याच्यामध्ये तिसरं कारण येतं ते म्हणजे Land seading. आता Land seading काय आहे त्याबाबत थोडं जाणून घेऊयात. Land seading म्हणजे मित्रांनो तुमच्याकडे जी काही तुमची शेती आहे ती व्हेरीफाय करणं, ती सत्यापन करणं एक बंधनकारक करण्यात आलेलं आहे. जो काही PM kisan सन्मान निधीचा 19वा हप्ता तो सर्व शेतकऱ्यांना मिळवण्यासाठी Land seading करणं सरकारकडून बंधनकारक करण्यात आलं होतं. आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपलं Land seading complete नाही केलं आहे त्या सर्वांचा PM kisan सन्मान निधीचा 19वा हप्ता थांबवण्यात आलेला आहे. आता Land seading कुठे करायचे ते सुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार. तर मित्रांनो PM kisan सन्मान निधीचा 19वा हप्ता न मिळण्याचे जे काही तीन कारण आहेत ते मी तुम्हाला सांगितलं आहे. हेच तीन कारण आहेत ज्याच्यामुळे तुमचा PM kisan सन्मान निधीचा 19वा हप्ता मिळालेला नाही आहे. तर मित्रांनो आता त्या तीन कारणांमध्ये आपल्याला काय उपाय करायचा आहे जे केल्याने आपल्याला PM kisan सन्मान निधीचा 19वा हप्ता त्वरित मिळून जाईल. तर आता त्याच्यावरती उपाय काय ते आपण स्टेप बाय स्टेप बघूयात. तर मित्रांनो जे मी तुम्हाला कारण सांगितलं होतं Farmer id, तर मित्रांनो जर का तुम्ही 1 जानेवारी 2025 नंतर PM kisan सन्मान निधीसाठी अप्लाय केला असेल तर तुम्हाला ॲग्रीस्टॅकवर तुमची नोंदणी, तुमची शेतकरी कार्ड काढणं, तुमचं Farmer IDसाठी रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. ते कुठे करायचं ते आता सांगून देतो. मित्रांनो Farmer ID card काढण्यासाठी तुम्ही तुमच्या गावातील CSC केंद्र, महाई सेवा केंद्र किंवा आपले सरकार सेवा केंद्रावरती जाऊन तुमचं जे काही ॲग्रीस्टॅक नोंदणी आहे ती लवकरात लवकर करून घ्या. जेव्हा तुमची ॲग्रीस्टॅकवर नोंदणी होऊन जाईल, जेव्हा तुमचं Farmer ID card भेटून जाईल, तेव्हा तुमचा जो काही 19वा हप्ता आहे तो तुम्हाला त्वरित मिळून जाईल. यासोबतच जो आता पुढे येणारा नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता आहे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला अडचण येणार नाही. आता एक कारण मी सांगितलं होतं Land seading. आता Land seading कुठे करायची ते सुद्धा सांगतो. Land seading करण्यासाठी तुम्हाला तुमच्या तालुक्या लेवलला जे काही कृषी अधिकारी असतात त्या ऑफिसला जायचं आहे. जे काही तुमचे डॉक्युमेंट आहेत सातबारा वगैरे सगळं घेऊन तिथे जाऊन तुम्हाला तुमची Land seading म्हणजे तुमच्या शेत जमिनीचं व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. आता शेत जमिनीचं जेव्हा तुमचं व्हेरिफिकेशन होऊन जाईल तेव्हा तुमचा जर का PM kisan सन्मान निधीचा 19वा हप्ता त्या कारणामुळे अटकला असेल तर तो तुमचा क्लिअर होऊन जाईल आणि तुमच्या खात्यावरती पैसे येऊन लागतील. आणि एक महत्त्वाचं कारण मी सांगितलं होतं मित्रांनो Dbt. आता Dbt कसं चेक करायचं ते आता आपण एक उदाहरण घेऊन समजून घेऊयात. आता आपल्याला स्क्रीनवरती जावं लागेल. गुगल क्रोमवरती जाऊन Dbt कशा प्रकारे चेक करतात ते मी संपूर्णपणे सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचं Dbt link खाते आहे किंवा नाही, जर नसेल तर ते कसं चेक करायचं आणि त्यासाठी काय उपाय करायचा ते आता आपण गुगल क्रोमवरती जाऊन करणार आहोत. तर व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत बघा मित्रांनो. इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजूनसुद्धा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला आता आपण बघूयात Dbt link खाते कसे चेक करायचे. मित्रांनो Dbt link खाते चेक करण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी गुगल क्रोमवरती यायचं आहे. इथे आपल्याला टाईप करायचं आहे आधार सीडिंग स्टेटस.
ही जी काही लिंक आहे मित्रांनो ती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल, तिथून तुम्ही या वेबसाईटवर डायरेक्ट येऊ शकता किंवा आधार सीडिंग स्टेटस हे टाकून सुद्धा तुम्ही इथे येऊ शकता. तर खाली बघू शकता मित्रांनो, UIDAI Aadhaar Services Unique Identification Authority of India he website तुम्हाला दिसून जाईल. आता आपल्याला या वेबसाईटवरती जायचं आहे. या वेबसाईटवर जाऊनच आपण आपले Dbt link खाते चेक करू शकतो. तिथे क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारची एक विंडो ओपन होईल. त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात शेवटी जायचं आहे मित्रांनो. इथे बघू शकता Aadhaar linking status, bank seeding status याच ऑप्शनवरती जाऊन आपल्याला आपलं बँक अकाउंट आधारशी लिंक आहे किंवा नाही ते चेक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे एक विंडो ओपन होईल. त्याच्यामध्ये आपल्याला खाली स्क्रोल करायचं आहे. खाली गेल्यानंतर तुमच्यासमोर बघू शकता तुम्ही बँक सीडिंग स्टेटस हे ऑप्शन दिसत असेल, याच्यावरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर हे ऑप्शन ओपन होईल. इथे आपल्याला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं, जर तुमचा आधार नंबरला मोबाईल नंबर लिंक असेल तरच तुम्ही हे चेक करू शकता, त्याशिवाय तुमचं Dbt active होणार नाही. हे सुद्धा एक कारण असू शकतं मित्रांनो PM kisan सन्मान निधीचा 19 हप्ता न येण्याचं. तर तुम्हाला आधार कार्डशी मोबाईल नंबर लिंक करून ठेवायचा आहे. तर आधार नंबर टाकल्यानंतर आपला जो कॅप्चा आहे तो कॅप्चा आपण व्यवस्थितपणे भरून घेणार आहोत. व्यवस्थितपणे कॅप्चा आपल्याला भरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला लॉग इन विथ OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर लॉग इन विथ OTP या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलवर जो काही आधारला आपला मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती एक OTP येईल आणि तो OTP आपल्याला आता इथे टाकून घ्यायचा आहे. तर OTP आला आहे मित्रांनो. आता OTP आपण अगदी व्यवस्थितपणे टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर आपल्याला लॉग इन या ऑप्शनवरती जाऊन पुढे जायचं आहे. OTP टाकून घेतला आपण, आता लॉग इन या ऑप्शनवरती जाऊयात. लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारची एक विंडो ओपन होईल. याच्यामध्ये खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्ही समोर बघू शकता बँक सीडिंग स्टेटस हे ऑप्शन तुम्हाला दिसत असेल. आता बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर असा एरर येऊ शकतो मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवरती पुन्हा एकदा क्लिक करायचं आहे. तुमचं स्टेटस येऊन जाईल. बघितलं मित्रांनो, आता आपल्यासमोर हे स्टेटस आलेलं आहे. तर इथे आपण बघू शकता माझं बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह असं म्हटलेलं आहे. जर मित्रांनो तुमचं अशा प्रकारे ॲक्टिव्ह येत असेल तर समजून जायचं की तुमचं बँक अकाउंटला तुमचा जो काही आधार कार्डला बँक अकाउंट लिंक आहे तर इथे तुमच्या बँकेचं नाव येऊन लागेल. ॲक्टिव्ह आहे म्हणजे तुमच्या आधार कार्डला बँक अकाउंट लिंक आहे. जर इथे इनॲक्टिव्ह असेल किंवा पेंडिंग वगैरे काही दुसरं ऑप्शन येत असेल तर तुम्हाला हे ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे. तर हे ॲक्टिव्ह कसं करायचं ते आता मी तुम्हाला व्यवस्थितपणे सांगून देतो. जर समजा तुमचं आधार कार्डला बँक अकाउंट नंबर लिंक नसेल तर मित्रांनो तुम्हाला सगळ्यात सोपं काम करायचं आहे. तुम्हाला बँकेत जायचं आहे. बँकेमध्ये त्यांना सांगायचं आहे की आमचं जे काही अकाउंट नंबर आहे ते आधार कार्डला लिंक नाही आहे. तर ते तुम्हाला प्रोसेस सांगतील.
किंवा सगळ्यात सोपी प्रोसेस आहे मित्रांनो, अगदी सोपी प्रोसेस. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जे काही आपलं पोस्ट असतं त्या पोस्टामध्ये जाऊन तुम्हाला तिथे एक खातं खोलून घ्यायचं आहे. जर का तुम्ही इंडियन पोस्टामध्ये खातं खोलून घेतलं तर तुम्हाला 2 दिवसामध्ये जे काही तुमचा आधार नंबर असतो, आधार अकाउंट, तिथे तुम्हाला बँक तुमचं सीडिंग होऊन जाईल. पोस्टात खातं खोलल्यानंतर सर्वात लवकर तुमचं बँक सीडिंग होऊन जातं मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्हाला पोस्टामध्ये खातं खोलून घ्यायचं आहे किंवा बँकेत जाऊन याच्याविषयी सांगायचं आहे किंवा तुम्ही आधार सेंटरला जाऊन सुद्धा हा जो काही तुमचा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करू शकता. या प्रकारे तुम्ही तुमचं Dbt खातं चेक करून घेऊ शकता मित्रांनो. खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. ज्या ज्या शेतकऱ्यांना आपले PM kisan सन्मान निधीचे 19 हप्ता मिळाला नाही त्यांच्यापर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो.